सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागठाणे येथील माध्यमिक विद्यालयात पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. नागठाणे, तालुका पलूस येथील माध्यमिक विद्यालय दहावीच्या विद्यार्थ्यांचा अभिष्ट चिंतन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन कार्यक्रमाचे अध्यक्ष शिराळा माजी उपसभापती पंचायत समिती बाळासाहेब नायकवडी, वीरधवल नायकवडी यांच्या शुभ हस्ते झाले. तसेच स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मंजुषा पवार यांनी केले. सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच नागेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण शिंदे यांची हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. क्रीडा क्षेत्रात यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. बाळासाहेब नायकवडी यांनी आपल्या भाषणामध्ये शिक्षण क्षेत्रात असणाऱ्या संधी व राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त CV Raman यांच्याविषयी माहिती सांगितली. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वीरधवल नायकवडी यांनी शालेय शिक्षणाबरोबर क्रीडेचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इजारे SV यांनी केले, तर आभार सूर्यगंध यांनी मानले.
त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये नेहरूंचा आणि तिथे लाभ देण्याचं काम त्यांनी त्या हिंदू कोड बिल बांधताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं होतं. अशी निश्चित त्यागाची आणि दैदिप्यमान असा बुद्धिमत्तेचा वारसा असणारे आपण सगळेजण आहोत. खूप चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एकूण सगळ्याच बाबतीत आर्थिक बऱ्यापैकी सुबत्ता असणाऱ्या गावामध्ये तुम्ही सगळी पोरं जन्माला आला. म्हणजे अण्णा नागनाथांना म्हणायचे, बाळासाहेब आपले पूर्वज हुशार असणार आहेत. तर मी म्हणायचो, अण्णा कसं काय? तर बघा ना, कृष्णेच्या काठाला येऊन राहिले, तुमचे पूर्वज वारणेच्या काठाला जाऊन राहिले, म्हणजे आपले पूर्वज हुशार असणार आहेत. म्हणजे कुठं दुष्काळात जाऊन राहिले नाही किंवा डोंगरात जाऊन राहिले नाही, आणि तसे आपले पूर्वज हुशार आहेत. आणि आपण खरंच त्यात समाधान मानायला पाहिजे ना. कृष्णा दुधाई करून बारमाही वाहते, ही खूप मोठी सुबत्ता आहे. मानलं तर आहे हे सगळं.
त्यांचं शिक्षण म्हणजे अतिशय सोपं, म्हणजे काही विषय मराठीतनं असतात, सेमी इंग्लिश जर कुणी घेतला असेल तर काही विषय फक्त इंग्लिश मधनं असतात. पण खरी सुरुवात आयुष्याची शिक्षणाची दहावी नंतरच होते, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण दहावी पर्यंत डिफिकल्टी लेवल ही खूप कमी असते आणि 11वी 12वीला बऱ्यापैकी ती डिफिकल्टी लेवल वाढते. दहावी नंतर आपल्याला माहिती आहे की CET आहे, JEE आहे, नीट आहे, अशा तीन पेपर्सची तयारी आपण करतो.